प्रख्यात तबलावादक उस्ताद झाकिर हुसेन यांचं निधन, अमेरिकेत घेतला अखेरचा श्वास. आपल्या जादुई तबलावादनाने जगभरातील संगीतप्रेमींना मंत्रमुग्ध करणारे प्रख्यात तबलावादक उस्ताद झाकिर हुसेन यांचं आज अल्पशा आजाराने निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षाचे होते. मागच्या काही वर्षांपासून हृदयविकाराशी झुंजत असलेल्या झाकिर हुसेन यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथील रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले होते. मात्र तिथेच त्यांनी आज उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. उस्ताद झाकिर हुसेन यांचे मित्र बासरीवादक राकेश चौरसिया यांनी हे वृत्त सांगितले. मागच्या आठवड्यात प्रकृती बिघडल्याने झाकिर हुसेन यांना आयसीयूमध्ये दाखल करण्यात आले. हृदयासंबंधीच्या आजारामुळे मागच्या आठवडाभरापासून सॅन फ्रान्सिस्को यांना येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उस्ताद झाकिर हुसेन यांचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे एक्कावन्नमध्ये महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे झाला. आपला तबलावादनातील कौशल्याच्या जोरावर त्यांनी अल्पावधीतच संगीत क्षेत्रात मोठी झेप घेतली. त्यांच्या कलागुणांचा गौरव करताना भारत सरकारने त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पद्मश्री, दोन हजार दोनमध्ये पद्मभूषण आणि दोन हजार तेवीसमध्ये पद्मविभूषण देऊन गौरवले आहे. याशिवाय एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांना U S A National Endowment for the आर्ट्सद्वारे राष्ट्रीय वारसा फेलोशिप प्रदान करण्यात आली. त्यानंतर त्यांना भारतीय शास्त्रीय संगीताचे जागतिक राजदूत म्हणून मान्यता मिळाली. त्यांनी तीन वेळा ग्रॅमी अवॉर्डही जिंकला होता. उस्ताद झाकिर हुसेन हे पहिले भारतीय संगीतकार आहेत, ज्यांना अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी व्हाईट हाऊसमध्ये जागतिक मैफिलीसाठी आमंत्रित केले होते. उस्ताद झाकिर हुसेन यांच्या वडिलांचे नाव उस्ताद अल्लाह रखा कुरैश होते. ते पेशाने तबलावादक होते. त्यांच्या आईचे नाव बीवी बेगम होते. झाकिर हुसेन यांनी मुंबईतील माहीम सेंट मायकेल्स स्कूलमधून शिक्षण घेतलं, तर मुंबईमधील सेंट झेवियर कॉलेजमधून त्यांनी पदवी मिळवली. अकरा वर्षापासूनच झाकिर हुसेन यांनी थेट अमेरिकेत पहिल्यांदा प्रेक्षकांसमोर आपली कला सादर केली होती. अशा या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली. Geeta's विश्व या चॅनलकडून खास आदरांजली.